पाणी भरलाय, दगड झिरपत असले.
पांडवकालीन लेण्या बनवल्या आहेत, ते चित्र वगैरे आहेत बघा या बाजूला. सुंदर असे चित्र रेखाटन केलेले आहेत, इथे पण आहेत. बघू शकता इकडे बारीक कोरीवकाम केलेलं आहे, बघू शकता सुंदर असं बघण्यासाठी भारी.
पाणी कुणाला पियाचा आहे, भरायचा आहे, हात धुवायचं तिथं आहे.
मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओ मी तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आज आपण आलो इकडे पन्हाळेगडला आणि आपण लेणे बघूया या बाजूला आहेत ते. तर तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आम्ही सर्वजण आलो इकडे पन्हाळेगडमध्ये लेण्या बघण्यासाठी. पण बघूया त्या पांडवकालीन लेण्या आहेत ते कशा प्रकारे बनवल्या त्या. आम्ही इकडे आलेलो गावाला, कार्यक्रम होता आणि आता इकडे लेण्या बघण्यासाठी आलो.
नाही उभा राहा.
व्हिडिओ
पोरा कोणता आला तो बचत गटाचा होईल ऑफिस.
लाईट लाव. हो, मोबाईलची.
हे वागले
वाघळे वगैरे असतील.
काय
वास बघ काय.
आहेत ना.
तिथं थांब, उभा
लेणे बघाय पिकनिक मला
कसलं खतरनाक आहे ना, पण एवढं कोरीव काम करायचं साधं काम आहे? तेव्हा ह्या असल्या दगडी एक खचक्यात उचलायचा माणूस. आता कोण
हे म्हणजे डिझाईन वगैरे कशी केली बघ, त्या सगळ्या दगडामध्ये डिझाईन बघ तयार केली.
तेव्हा आतमध्ये अजून एक आतमध्ये आहे. ही वागली बघ वरी आतमध्ये.
वागले किती आहे ना?
ही बघ लटकले.
वास येतोय.
तेव्हा वागली बघ, ती बघ लटकली बघ.
हा, अर्धवट बनवलेलं तो.
शपथ.
पुतळा तो हे केला ना.
आता बघू बॅटरी दाखवा.
वागली त्या आतमध्ये, ती उठली ती.
आणि सगळी वाघळीच आहे.
आतमध्ये पण आतमध्ये पण आहे.
तो गाडी एक आहे, बॅटरी नाही ना आपल्याकडे.
ती सगळी चिपकली आतमध्ये.
वागली नाही ना, पाच आहे आपल्याकडे.
वरती वर डोक्यावर ना.
पाणी कसा येतो?
पाणी वरतून
ए आई, पाणी कसं येतो?
हा, वरती दगड आहे, कातलावर पाणी येते.
रूम आहेत ते.
तिथं उभा, इथं इथं
काय नाही, दरवाजे दरवाजे कसं बघ दगड केवढे आहेत, दगडामध्ये कोरीव काम बघ कसं केलेलं आहे.
हा मिता पुढे इथे इथे
काय पाणी भरलाय, दगड झिरपत असले खाली.
आपटला. इथे इथे इथे. अरे काय कळलं नाही का काय? हो इथे इथं. हो इकडे फोटो काढा, इकडे वरती.
तर इकडे आलो पन्हाळ्याला, म्हणजे लहानपणी होतो तेव्हा आलेलो. आता इकडे कार्यक्रम म्हणून आलो इकडे या बाजूला. बघू शकता इकडे मागे पांडवकालीन लेण्या बनवल्या आहेत, ते चित्र वगैरे आहेत बघा या बाजूला. सुंदर असे चित्र रेखाटन केलेले आहेत, तिथे पण आहेत. आणि अजून पुढे आहेत ते पण पुढे पण बघूया, ते आहेत ते लेण्या. आणि आतमध्ये कालो काही बघू शकता इकडे की कशा प्रकारे त्यांनी तयार केलं नाहीत त्या आतमध्ये पण.
ये मग आंघोळी करायला ये, आंघोळी करायला ये. ओम पाणी आहे, पावसाचं पाणी बघ बघू शकता इथे साठलंय की तिथे.
पाण्यात मध्ये आहे. मस्तच मासं पण सोडायचा. कसा आला मासा?
सुंदर अशा लेण्या तयार केल्या आहेत.
ए मस्त वास येतोय. कशाला बडीश मासा बघ, हा बघ.
कुठं आहे?
अय मासा बघायला ये. हा बघ पाणी साचलंय. डाकू आहे, डाकू.
काय आहे?
हा बघा तिथं आहे. तिथं गेला तू.
सुतेरी असेल येडी आहे.
हाय आतमध्ये मासं.
हे दोनच बघितले होते बघा.
वांद्रा
पाच पांडव होते. <laughs> चलो पुढे चल.
वांद्रा वांद्रा कर.
इकडे बघू शकता दगडी वगैरे, मोठ्या मोठ्या दगडी आहेत.
ए, तो बघ तिथं मधी बघ आहे. हा दगड बघ केवढा आहे.
मग आणि या दगडीत कशा कोरल्या असतील पांडवांनी, कोरीवकाम बघू शकता एकदम पांडवांनी.
कुठे पाहिला नाही तो बघ आता एक आहे. त्याच्या पुढं पण एक आहे. हा गणपती, हा बघ.
सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे इकडे.
आता इथं असेल गणपती. ह्याच्यात पण आहेत मासं. हा बघ. होय. ए, इकडे ये जरा मासा बघायला केवढा आहे.
हे
बघू.
काय
हा बघ. ए, खाऊ आणणार आहे का तुम्ही इथं नाश्ता कर. ओ बाप्पा, हा बघा मासं. असं ना एवढी भीड लागली असेल बघ. तो बघ तिथं भीड. यो मग ते. तो बघ हे बनवलेलं आहे.
कोरीवकाम बघ कसलं केलेलं आहे,
तो बघ हा. ओ पप्पा बघा आतमध्ये काहीतरी ठेवलेलं आहे.
बंद आहे.
आतमध्ये काहीतरी ठेवलेलं आहे. हा बघा तिकडं पुढं पण असतील अजून. तो बघा पाणी. चल मी मगर नाही बघितली आता. मगर भेटायला मला मगर दिसेल मला वाटतं.
क्या है आगे
जाके देख.
चला.
ये इकडे बस, सेल्फी काढूया.
मैं आजा, इधर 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 आ.
आयफोन द्या मग, आयफोन द्या.
आयफोन मेरा खराब है आगे.
यहाँ पे आ. अरे आना फटाक से माई.
हा बघ कुठेतरी हे. पप्पा मगरी बघतील इथं. हा बघा.
तो इथं फोटो काढाय बरं आहे.
चला वरती.
आता इथं बसा, फोटो काढा, फोटो काढा. हे बघ, मस्त घुमट गेली.
हा बघा. चला इथं बघ. आतमध्ये
आपण बसूया सर्व इथं.
कुठं राहा गणपती?
तर घुमटच असं मस्त असं सुंदर रेखाटन केलेलं आहे. गणेश मूर्ती बघूया.
कोण पुजारी आला इथं? गणपती? घंटा वाजवा, घंटा.
आतमध्ये बघ किती घाण आहे.
ते घंटा वाजवा, घंटा.
आतमध्ये किती रूम आहेत दादा?
घंटा वाजवा.
मंदिरात
कोणतरी इथे पुजारी आहे.
रोज माणसं येतात बघायला तीच ना.
पूजा करतात. मस्त गणपती बाहेर कोरलंय बघ.
आई राहिली वाटतं.
गणपती.
आलो नाही गणपती
दगड आहे, दगड आहे तो पाणी आहे.
कुठं नाही तो तो बघ तिथं दगड आहे.
असं डेव्हलप केले ना, किती जण भेटतील फिरायला गेलेले. हा नोटीस बोर्डवर सर्व लिहिलेलं आहे बघा. कधी झाला हा बघ, दिला नोटीस.
वाच. समजत आहे, मराठी रे बाबू.
वर मराठी आहे, खाली तिकडं. त्याला ताला लावलेला काहीतरी आहे.
काहीतरी असेल तीच पैसे सरकत तसं.
बघू शकता इकडे बारीक कोरीव काम केलेलं आहे. बघू शकता सुंदरसं बघण्यासाठी भारी, बघायला खूप भारी वाटतंय. बघू शकता इकडे सुंदर असं कोरीव काम. आणि खरंच एकदा तुम्ही येऊन बघा इकडे पन्हाळेकाजीला, खूप भारी बघण्यासारख्या लेण्या बांधल्या आहेत पांडवांनी. नक्कीच एकदा भेट द्या तुम्ही. पन्हाळेकाजी हे गावाचं नाव आहे आणि तिथे या लेण्या आहेत, सुप्रसिद्ध असे लेण्या आहेत त्या. तुम्ही नक्की एकदा बघा.